राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेला मान्यता प्राप्त कर्निक साहेब कर्मिक साहेब अमरिक साहेब अमर नाही साहेब अमर नाही कार्मिक साहेब अमर नाही राज्य सरकारी मध्यवर्ती महासंघाचा वर्धापन दिनाचा वर्धापन दिनाचा जो राज्य सहकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचा काल संध्याकाळी शासनानं अधिकृतरित्या शासन मान्यता संघटना म्हणून घोषित केला त्याची शासन परिपत्रक जी आर निघाला एकोणीसशे एकोणसाठपासून लोकमान्यता असलेली एक र रग, स्वर्गीय रगकरणिकांचा चळवळ सतरा लाख कर्मचाऱ्यांचा व्यासपीठ सांभाळणारा व्यक्ती ज्यांच्या मरणोत्तरानंतर शासनाने दखल घेतला विशेषतः मी माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री माननीय सचिव या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो ज्या चळवळीचा साठ वर्ष इतिहास असलेले या चळवळीला तुम्ही शासनमान्य म्हणून केले आणि शासन अधिकृतरित्या जी आर दिले त्यांचाही मी आभार व्यक्त करतो या संघटनेला आता अधिकृतरित्या शासनमान्य संघटना म्हणून जी आर निघाला काल म्हणून आज नांदेड जिल्ह्यामध्येच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही वर्धापन दिन आणि खऱ्या अर्थानं रगकर्णिकाला आज खऱ्या अर्थानं आपण स्मृतिदिन म्हणून पुष्पांजली वा अर्पण करून या ठिकाणी गुलाल उधळून आनंद व्यक्त केले की शासन आमच्या सर्व संघटनेच्या ज्या काही अडीअडचणी समस्या आहे तिथून पुढे आम्ही कायदेशीर आम्ही मांडू लोकशाहीला आम्ही जपू आणि जनतेची सेवा आम्ही प्रामाणिक मतीनं करू असा या ठिकाणी आम्ही शपथ घेतले आणि दोन्ही शासनाचा आणि मुख्यमंत्रीचं या ठिकाणी आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो आणि यापुढे शासन नियमाप्रमाणे ही संघटना रजिस्ट्रेशन झाल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातले संपूर्ण राज्यातले पदाधिकारी ही अधिकृत पदाधिकारी झालेले आहे म्हणून कायद्यामध्ये चौकटीमध्ये बसून अधिकृतरित्या याची दर पाच वर्षाला निवडणूक होईल आणि या निवडणुकीमधून निवडून येईल लोकशाही पद्धतीनं निवडणूक होईल त्याची लेखाजोखी राहील त्याची कार्यालय राहील आणि सनक्षर मार्गाने नाय हक्कासाठी लढतील कुठल्याही पक्षाला पाताला किंवा कुठल्या धर्माला जातीला किंवा कुठलाही राजकीय याला याला बळी न पडता शासनाच्या नियमाप्रमाणे ही संघटना आता इथून पुढे कायदेशीर चालतील एवढंच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो